माझी आजी म्हणायची दगडात देव असतो. मला खोटं वाटायचं, पण शोधला तर दगडात देव नक्की असतो. मला या दगडात बी देव दिसतो. प्रेम तर सगळीच करतात, पण सगळ्यांचं प्रेम एकसारखं नसतं ना. माझं बी प्रेम जरा वेगळंच आहे, डिट्टो राधाकृष्णासारखं. म्हणजे राधाकृष्णाचं लगीन नाही झालं, पण म्या करणार आहे याच्या बरं. तिची पहिली सवय, ती चिडलेली आणि रागावलेली असली ना, माझ्या बरं न बोलता देवासंग बोलायची, पण सांगायची मात्र सगळं मलाच.
सदा तेरा ही वास है, सदा तुझसे ही सांस है, सदा रंग है तू रास है, सदा जग यूं ही आस है।
देवा, पाच फेऱ्या मारून झाल्या असतील तर आता नाद सोडावा.
देवा, पाच फेऱ्या पुऱ्या झाल्यात, पण अजून नवस पुरा झाला नाही ना. जोपर्यंत नवस पुरा होत नाही तोपर्यंत येत जाईन तुझ्या दर्शनाला.
देवा, कौल दिला म्हणजे लगेच नवस पुरा होत नसतो.
कौल दिल्यापासून हार तुरा तर चढवत तरी तो अंधाराशी दोन हात करतोच ना.
पण काल असं व्हायला नको होतं.
तू म्हणते ते खरंय. माधुरीचं आणि रम्याचं पण आपल्यासारखंच प्रेम होतं, पण त्यांचं लगीन एकमेकांसोबत नाही झालं. यात आपली काय चूक आहे?
बरं, मला सडा टाकायचा आहे, निघते मी.
बघ, अजून पण तू नाराज आहे ना?
मोरपीस किती अंगावरून फिरवला तरी त्याचा वर खडा उठत नाही. मग तू कसा मला दुखवशील? तू माझा मोरपीस आहेस.
सदा तेरा ही वास है, सदा तुझसे ही सांस है।
मग या मोरपिसाला घट्ट पकडून ठेव, नाही तर एखाद्या वाऱ्याच्या झुळकीमध्ये तो उडून जाईल.
सदा रंग है तू रास है, सदा जग यूं ही आस है।
तिच्यात वेगळं असं काय नव्हतं, तरी पण ती सगळ्यांपेक्षा वेगळी होती. साळाच्या मागच्या बाकडावरून मला ती सुपूर्त दिसायची. मी दिलेला पेन ती दागिन्यासारखा मिरवायची. मालन, आज तुझा बर्थडे आहे ना?
नाही, उद्या आहे.
उद्या?
अरे भेड्या, आजच आहे ना.
<laughs> पण काय फायदा आ? सगळ्या पोरांनी तुला गिफ्ट दिलं, पण मी तुला गिफ्ट देऊ शकत नाही. मालन, तुला तर माहीतच आहे माझी परिस्थिती. कधी पीठ नसतंय घरात तर कधी तेल. मी तुला चांगलं गिफ्ट नाही देऊ शकत.
अकुल्या, भेटवस्तू ही किमतीत मोजली जात नाही. आता बघ ना, तुझा हा पेन, हा मी आपली भेट म्हणून जपून ठेवेन.
पण त्या पेना प पेनामध्ये पण जोपर्यंत शाई आहे ना तोपर्यंतच त्या पेनाला महत्व आहे बघ. एकदा त्यातली शाई संपली ना त्याचं बी महत्व कमी होत आहे.
पण ही भेट आहे, ही मी जपून ठेवणार ना. आता यातली थोडी बी शाई कमी होणार नाही. याला मी असंच जपून ठेवेन.
ही मुठी मला एका मिठीपेक्षाही मोठी वाटते. प्रेमाचा कधी शेवट होत नाही, शेवट होतो तो त्या क्षणाचा. आजही मला तो शेवटचा क्षण आठवतो. जातानाही ती त्याच्या डोळ्यात प्रेम दाखवत होती.
आबांना लय सांगितलं पण आबा ऐकतच नाहीत. नाही नाही म्हणलं तरी पाठवायला लागलेत. आणि उद्या मामा बी यायला लागलाय घ्यायला. मी तरी काय करू सांग बरं तूच.
आता तो ठरवलेच लांब जायचं, त्याला कोण अडवणार आहे?
अकुल्या, रोज उगवणारा ध्रुव तारा किती लांब आहे ना, तरी बी तो आपल्याला जवळ दिसतो ना. तसंच जेव्हा बी ध्रुव तारा उगवल तेव्हा मी त्याला बघत असेन आणि तू बी त्याला बघ, म्हणजे मला तू आणि तुला मी त्याच्यात दिसन.
मालन, मग त्या ध्रुव ताऱ्याला म्हणावा लवकर उगवत जा.
येडा कुठचा. आणि जेव्हा मी येईन ना परत तेव्हा तू पण इथंच असशील, मी पण इथंच असन. फरक एकच, हाताला पावसाच्या सरींनी गच्च भरलेला असन.
शेतकरी पावसाची वाट बघत असतो का तर त्याचं रान हिरवगार होणार असते. मी बी त्या पावसाची वाट बघत, कारण जेव्हा पाऊस येईन तेव्हा तू पण येशील आणि माझं मन हिरवगार होईल. आणि त्या दिवसापासून मी रोज ध्रुव तारा पाहिला, पण का कुणास ठाऊक बाकीच्या चांदण्यांपेक्षा तो लवकर उगावताना दिसला. त्याला बी वाटलं असेल यांची भेट लवकर व्हावी. मी वाट बघतोय ती परत येण्याची, तुम्ही बी वाट बघा आपल्या पुढच्या एपिसोडची.